शिवा संघटनेचे संस्थापक आमचे मित्र अतिशय धडाडीचे असे नेते प्राध्यापक मनोहर धोंडे सर, वैजनाथ अप्पा तोडसुरे, पत्रकार गोविंद मुंडकर, माजी सनदी अधिकारी मधुकर गिरगावकर, या जयंती सोहळ्याचे आयोजक श्रीमान हनुमंतराव पाटील आणि ज्यांच्या आग्रहामुळे मी आज इथे उपस्थित आहे तो आमचा महेश हांडे, प्रसिद्ध उद्योग उद्योजक श्रीमान शेटकर, मार्केट कमिटी कुंडलवाडीचे सभापती बाबाराव माने, बिलोली मार्केट कमिटीचे उपसभापती आमचे आनंदराव बिराजदार भरोंडी, विजयजी मुंडकर, डॉक्टर लखमापुरे, आमचे जुने सहकारी सुधाकर कन्ने, शांतेश्वर पाटील, सुरेश पाटील एलसीकर, रमेश शेटकर, दिलीप महाजन, आमचे विशंभर कोरे डोणगावकर, साईनाथ राजेवाड, त्र्यंबक पाटील गावडीकर, आमचे माजी सरपंच मारुतराव दगडे, संभाजी पाटील, विठ्ठलरावजी ताकविडे, संजयजी कोटाळे, बसापुरे सर, गजानन कार्लेकर, गजानन डोणगावकर, या जयंती महोत्सवाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, मला अतिशय आनंद आहे की मला या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आमोदपूर महाराजांचंही दर्शन झालं, तमलुकर अप्पांचंही दर्शन झालं आणि आमचे मित्र धोंडे सरांची भेट झाली. मी या कार्यक्रमाला जेव्हा महेशचा मला फोन आला, आता मी माझ्या वयाच्या मनाला फार कार्यक्रम घेत नाही. बऱ्याच लोक लोक मला म्हणतात, धोंडे की पाच हजार लोकांचा कार्यक्रम आहे, तुम्ही या. मी म्हणलो मला पाच हजार लोकांचा असा काही फार संबंध राहिला नाही. जिथं प्रेमानं लोक बोलवतात तिथं मी येतो. आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे असे सद्गुरू येतात त्या त्या ठिकाणी मी येण्याचा प्रयत्न करतो. जगज्योती बसवेश्वरावर अतिशय सुंदर ती मुलगी बोलली, तिचा आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. आपल्याला माहीत नसेल दोडे सर, पण मी बसवेश्वराचा अभ्यासक आहे, छत्रपती शिवरायाचा अभ्यासक आहे, महात्मा ज्योतिबा फुलेचा अभ्यासक आहे, छत्रपती शाहूचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. माझा जन्म एकोणीसशे बेचाळीस आहे. तुम्ही आता सात आहात, मी ब्याऐंशी आहे. माझ्या लहानपणी मी समाजव्यवस्था पाहिली. मी जेव्हा लहान होतो मला आजही आठवण आहे की त्यावेळची समाजव्यवस्था काय होती, किती विषमता होती. आणि बाराव्या शतकामध्ये जगज्योती बसवेश्वरांनी जे काम केलं त्याची तुलनाच होऊ शकत नाही तुम्हाला. छत्रपती शिवरायांनी चारशे वर्षापूर्वी हिंदू राष्ट्राची स्थापना करण्यासाठी जे योगदान दिलं त्याची तुलना होऊ शकत नाही. क्रांतीज्योती बसवेश्वर हे नुसते धार्मिक ज्याला महंत म्हणतात नव्हते. आता आमच्याकडे तंबोलकर अप्पा आहे, म्हणजे राजशेखर अहमदपूरकर अप्पा आहेत. ही मंडळी काय करते तुम्हाला माहित आहे? ईश्वराची प्रार्थना करते, ईश्वराची साधना करतात, तपस्या करतात, ईश्वराला प्रसन्न करून देतात आणि आम्हा सर्व भक्तजनांचे सुखदुःख दूर करण्यासाठी आशीर्वाद देतात. पण ते काही समाज सुधारण्यासाठी वेगवेगळ्या जातीच्या लोकांची लग्न लावत नाही तुम्हाला. उपदेश करतात की असं वागा, असं करा.
क्रांती सूर्य आपण त्यांना याच्यासाठी म्हणतो की बाराव्या शतकामध्ये त्यांनी नुसता उपदेश केला नाही, प्रत्यक्ष ते समाजामध्ये उतरले, समाजाचा विरोध घेतला, जाती व्यवस्था दूर करण्याचा प्रयत्न केला, स्त्रीला ती अतिशय खालची वागणूक होती. म्हणून मी त्या विस्तारात जात नाही, कारण तुम्हाला माहित आहे उद्या औरंगाबादला जायचं आहे. तसं मजबूत राहतं, तुम्ही औरंगाबादलाही जाता, मुंबईलाही जाता, दिल्लीलाही जाता, तुम्हाला रात्र वगैरे काही नसते. पण आम्हाला वयाच्या मानानं आम्हाला फार उशिरा जमत नाही तेव्हा. म्हणून माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये क्रांतीसूर्य बसवेश्वरांचा फार मोठा प्रभाव आहे. मी ते काही लहान मोठं काम केलं नाही. मी आपल्या सर्वांना या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्या मुलीचे अतिशय मनापासून आपण अभिनंदन करतो. मनोहर धोंडे सर, तुमची प्रेरणा आहे, अशी मुलं तयार होत आहेत. खरं आहे, म्हणजे अशी जेव्हा मुलं तयार होतात तर कोणाची तरी प्रेरणा लागते तुम्हाला. आता तुम्ही हे काही ते व्यासपीठ नाही, तर तुम्ही आता एका वेगळ्या विचाराच्या बरोबर गेला, तुमचं अभिनंदन. मी जरी दुसरीकडे असलो तरी तुमचं अभिनंदन. मला आजही आठवण आहे, या व्यासपीठावरच्या बऱ्याच लोकांना माहित नाही, दोन हजार चार मध्ये माझी निवडणूक फार अडचणीची होती, पण तुम्ही मला सहकार्य केलं होतं. म्हणून तुम्ही कुठेही जा, माझी जी लहान मोठी ताकद असेल ती धोंडे सरांच्या मागे राहील, हेही मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. अतिशय सुंदर कार्यक्रम केला, आमच्या हनुमंतरावनं पुढाकार घेतला, महेशला तर कार्यक्रम घ्यायची आवडच आहे म्हणून सांगतो. सगळ्या तरुण मंडळीने यामध्ये उत्साह दाखवला आणि मोठ्या संख्येने व्यासपीठावर आपले सर्व लोक उपस्थित आहेत, कार्यकर्ते. ज्या ज्या मंडळीने या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं त्या सर्वांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. परत एकदा तबलोडकर अप्पा आणि आंबटकर अप्पाच्या चरणी प्रणाम करून थांबतो. जय बसवेश्वर.
धन्यवाद साहेब. अत्यंत कमी शब्दामध्ये आपण मार्गदर्शन केला, कनिष्ठ अभिनंदन केला.